आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निसर्ग मित्र राकेश घोडे यांच्या वतीने चौगाव व बागलाण अकॅडमीत वृक्षारोपण. खमताणे. शुक्रवार रोजी चौगाव येथे राम मंदिराजवळ उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे, प्रादेशिक वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सोमनाथ आमले, निसर्ग आणि प्राणीमित्र राकेश घोडे, देवेंद्र पवार, वैभव शेवाळे, दिलीप खैरनार, बागलाण अकॅडमी संचालक आनंदा महाले, जैन साहेब, वनपाल बदाडे, माध्यमिक शाळा चौगावचे ग्रामपंचायत सरपंच सुलकनबाई पवार, उपसरपंच रामदास शेवाळे, सदस्य दीपक शेवाळे, सदस्य उत्तम शेवाळे, नितीन मुन्ना मांडवडे, स्कूल कमिटीचे चेअरमन नंदकिशोर शेवाळे, सदस्य तुकाराम मांडवदे, सुनील जगताप तसेच शरद रावजी पवार माध्यमिक विद्यालय चौगाव येथील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. चौगाव येथील जंगलांचा यशस्वी संवर्धन केल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी वृक्षभेट देण्यात आली तसेच 300 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्याचबरोबर चौगाव आणि बागलाण अकॅडमी येथे वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण काळाची गरज आहे, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी पाडा असा संदेश देत जंगल राखण्याबाबत प्रतिज्ञा देऊन विद्यार्थ्यांना निसर्गाशी मैत्री करावी, सर्वांना एक झाड भेट दिले, ते झाड वाढवावे अशी सूचना करण्यात आली. राकेश घोडे यांनी मार्गदर्शन करत झाडे, जंगल, चराईबंदीबाबत संदेश दिला. निसर्ग व प्राणीमित्र भाजपा उपजिल्हाध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर नितीन गणापुरे यांनी विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून भविष्यामध्ये अधिकारीपर्यंत कसे पोहोचायचे या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. जिद्द धरली तर जीवनात अशक्य असे काहीच नाही. निसर्ग मैत्री वाढत जीवनात जंगल जगणे अशक्य असे काहीच नसते. आमले साहेबांनी पर्यावरणाचा सुरक्षितता याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. आपल्या आजूबाजूला जंगलात असलेल्या प्राण्यांबद्दल, जंगलाबद्दल, कुऱ्हाडबंदीबद्दल माहिती दिली. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.